सगळ्यांना माझा नमस्कार. गाईज, आज ना काहीच प्लॅन नव्हता माझा ब्लॉग शूट करायचा किंवा असं डोक्यात पण नाही आलं ब्लॉग शूट करायचा. हा ब्लॉग आता जे मी बनवतो एक दोन दिवसांनी पोस्ट होईल, पण तुम्हाला असं रिमाइंडर टाकतो मी. तुम्हाला आठवत असेल जेव्हा मी डेट नाईटचा ब्लॉग पोस्ट केला होता तेव्हा सांगितलं होतं की प्रतिभा आजारी आहे. हां, आणि जेव्हापासून अशी ब्लॉगिंग करतोय ना, डोकं खूप शातीर झालं. शातीर इन the sense म्हणजे काय झालं ना, असं टॉपिक सुचतं की हे करू शकतो, ते करू शकतो. आणि तुमचे एवढे भारी भारी कमेंट्स की तुम्ही काय करा आम्हाला चालेल, ते खूप जास्त मोटिवेट करतंय. आणि आज पण असं बसलो होतो दुकानात, टॉप असं नव्हतं की काय शूट करण ती आजारी, माझ्या असं मनात आहे की ती आजारी आहे आणि नको काय करायला, तिला आज आराम करून देऊ. पण टॉपिक कसा सुचला तुम्हाला सांगतो. मला माझ्या बहिणीचा मेसेज आला, डॉलचा. हे बघा, दिसत असेल. तिने मेसेज केला, भाभी isn't feeling well, could you please get her favourite chocolate, some fresh coconut water and pain killers, आणि क्वेश्चन मार्क बरं का. आणि खाली म्हणती bring some flowers along. मी म्हणते मैं फुल वुल नहीं ला रहा, मजाक चल रहा है क्या, मैं आया समझो बाहर आई. टॉपिक ह्यानी सुचला मला की डॉलने मेसेज केला मला. आणि तुम्हाला आवडतं पण ना की डॉलने ब्लॉग करावं, तर आज मी डॉलला ट्राय करणार आहे. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा प्रतिभा आजारी पडते किंवा डॉली आजारी पडते, ते एकमेकांना खूप सांभाळून घेतात. म्हणजे प्रतिभा डॉलसाठी करण, डॉल तिच्यासाठी करण, तर त्यांचे बहिणींसारखं नातं आहे मी म्हणू शकतो. तर आज आपण तेच करू, प्रतिभाला थोडं स्पेशल फील करून देऊ. डॉलचा वाटतं हाच प्लॅन आहे. तर तिला मी सांगेल पण की आता आपण ब्लॉग शूट करू, मी सगळं तुझे म्हणले ते घेऊन तर आलोय, आपण एक ब्लॉग शूट करू. ते आता मी जातो, एकतर आज गाडी पण नाही आणली, टू व्हीलरवर आलो आणि बाहेर पाऊस नाहीये, थोडा थोडा आहे. तर आपण जाऊ घरी, घरी जाऊन बघू की काय आणि हा ब्लॉग कसा पुढं घडतोय आणि तुम्हाला आवडतोय का नाही हे नक्की कमेंट करून सांगा. सो let's go home आणि बघू की काय होते. प्रतिभाला आज खूप स्पेशल फील करून देऊ आपण. गाईज, माझं असं नाही आहे, हे पण तुम्हाला क्लिअर करा की फक्त प्रतिभा आणि मी कसं आता एक जरा ते कॉन्टेंट झालोय तुमच्यासाठी, पण आमच्या घरात जर कोणालाही असं काय झालं, वेदर माझी मम्मी असन, डॉल असन, माझा भाऊ असन, तर आम्ही चौघं एकमेकांची तशीच काळजी घेतो. आणि आता पाचवी आमची पतू आली, तर तिची पण आम्हाला काळजीच घेणं. So let's go home and let's see कि आज क्या क्या होता है. और बहुत लोग बोलते कि आप हिंदी में भी ब्लॉग करो, हम हिंदी में भी ब्लॉग करेंगे. हिंदी में ऐसा है, आज का टॉपिक ये है कि मेरी धर्मपत्नी <laughs> प्रतिभा वो थोड़ी बीमार है और वो बहुत ज़्यादा मतलब सुबह से बहुत शांत हो गई एकदम.
तो उसको आज हमको स्पेशल फील करवाना, तो मैं और मेरी बहन ने ऐसे डिसाइड किया है, let's make her feel special. तो मार्केट जाते, उसके जो थोड़ी बहुत चीज़ें पसंद है वो लेके जाते, घर पे जाते, देखते कि क्या क्या कर सकते हैं उसके लिए. And let's continue the vlog at home. I am sorry guys, अजून नर्वसनेस आहेच. गाईज, मी जसं निघालो दुकान सोडलं, पाऊस नव्हता आणि जसं निघालो तर पाऊस वाढलाय थोडा, बुरबुर बुरबुर आहे, पण मी जॅकेट घातलं म्हणून मला टेन्शन नाही. चला ओव्हरऑल let's see. प्रतिभाला हॉट चॉकलेट आवडतं, आधी मॅकडॉनल्ड्सला जातो आणि हॉट चॉकलेट घेतो मी. मॅकडॉनल्ड्सला पोचलो आता, तिथनं घेतो तिला जे आवडतं ते हॉट चॉकलेट आणि पटकन घरी जातो. नाही भिजल मी. फुल पाऊस, फुल पाऊस, फुल पाऊस. गाईस, काही जास्त आणलं नाहीये मी. टणे. हो हो, हे बघ आमचं एक हे ना पिल्लू इकडंच असतं पडीक. मी काय जास्त आणलं नाही गाईस, मला माहिती ती खाणार नाही, म्हणजे जेवढं खाणार तेवढंच आणलं पाहिजे. सो हॉट चॉकलेट, थोडे चॉकलेट्स आणि डॉलला एक आईस्क्रीम. बापरे, असं नाही दाखवू शकत मी तुम्हाला, असं नाही दाखवू शकत मी. परत ब्लॉग कंटिन्यू करतो, थांबा.
नाही लागला.
गाईज, मी नव्हतं खोटं बोलत, बघा तिची अवस्था, खरंच आजारी आहे. Get well soon. जर तुला हॉट चॉकलेट आवडतं ना, मी तुला हॉट चॉकलेट आणलंय. हे लेडल पडली, मी तुला असं बघूच शकत नाही रे. आणि हे खायचं जरा बरं वाटतं, पोट राहतं हे. आणि ब्लॅक करंट हिला.
Thank you.
Thank you. Formality करते बघा गाईस.
काय नाही, सकाळपासून काळजी घेता माझे, मला तसं थोडंसं भरून आलेलं माझ्याशी. डॉल जिमला गेलेली, मग यांनी सकाळी मला.
मी सांगतो, तू नको कष्ट घेऊ. काय झालं, डॉल आज जिमला गेली, मम्मी पण घरी नाहीये, तर मी थांबलो. मला माहिती हिला गरज पडणार आहे किंवा असं, तर अशी उठली, अशी वाकत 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 किचनमध्ये चालली. म्हणलं काय झालं? मग चहा प्यायचा. म्हणलं बस मी चहा आणतो तुला. मग मी तिच्यासाठी चहा बनवला. काल मी टाकलं होतं ना ब्रॉडकास्टमध्ये, हां, मग मी तिच्यासाठी आज चहा बनवला, आज चांगला बनवला थोडा.
त्यानंतर मला व्हॉट्सअपवर टेक्स्ट करते की मला जेवण पण द्या ना. मग तिला मी जेवण आणून दिलं. मग थोडे तिची ह्या मशीननी पाय दाबले, हॉट बॅग दिली.
बॅग दिली.
खूपच काळजी केली नाही का. हे सगळं असं ओव्हर नाही ना वाटत आहे?
अजिबात नाही.
मला असं लाज वाटते हे सगळं दाखवायला, पण ठीक आहे, सोडलं पाहिजे, नाही विचार करायचा लोकांचा. आपली ऑडियन्स भारी कमेंट करते. आणि गाईज तुम्ही म्हणता ना डॉल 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 ब्लॉगमध्ये पाहिजे, ही बघा ही आमची डॉल. काय विचारू हिला प्रश्न सांगा आता. हिला हिची वहिनीची काळजीच नाही बघा. आईस्क्रीम आणली तर बसली आईस्क्रीम खात.
हा ना,
काळजी करते का ही तुझी?
खूप काळजी करते.
घर पण तिने साफ केलंय.
मला घरातलं सगळे एवढे छान भेटलेत ना, खूप काळजी करणार आहेत सगळं. त्याच्यामुळे असं मला माझ्या घरची तेवढी आठवण आता येत नाही.
गाईज हे खोटे बरं काय, ब्लॉग साठीच करतोय मी फक्त, <laughs>
आई शपथ.
स्क्रिप्टेड.
स्क्रिप्टेड फक्त ब्लॉगिंग साठी करतोय. असं नाही तुम्ही खरंच घेत नाही.
कुछ भी.
ठरव, मी तुम्हाला म्हणलं काय विचार नव्हता. ही मला काय मेसेज करते माहिती का? ही म्हणते that bhabhi is not feeling well, get her some chocolates and the thing she like and उनके लिए फूल लेके आना. आणि फूल वूल नहीं ला रहा हूँ मैं, खुद ही फूल हूँ. मग ही काय म्हणते माहिती का, बर
माझा फेस इग्नोर करा, खूप डल दिसते मी, नका दाखवू मला असं.
एक्स बघतील ऑडियन्स, एक्सेप्ट करतील, काही प्रॉब्लेम नाही, आजारी पडली तू.
ओ पेशेंट, कैसा लग रहा है?
मस्त मस्त सगळं एवढं माझ्यासाठी.
वो सिर्फ नाम के लिए आपके, खाने तो मैं ही वाली हूँ.
मी थोडं
तू जरा मराठीत बोल ना.
मला मराठी नाही जमत.
जमती जमते, कसली गोड बोलते.
नाही जमत.
जमतं, थोडं जमतं, थोडंसं तिला ते नाही एवढी सवय आहे त्याच्यामुळे.
हा ॲक्सेंट मी कसं बोलतो.
मला डार्क चॉकलेटची याची त्याची सवय डॉलमुळे लागलेली आहे.
आता ती चोरणार आहे, तिला माहिती आहे तू 2 पीस खाणार आहे, मग ती घेऊन तिच्या रूम मध्ये जाणार.
ती दोन पीस खाणार, रूममध्ये जाणार, मग मी येता जाता कधीतरी खाल्लं तर खाल्लं. आल्यापासून डॉलमुळे ब्लॅक करंट खातीये. मला आधी आवडत नव्हती, तिच्यामुळे आता सवय झाली मला. आता मला तीच आईस्क्रीम
मला एक घोट दे ना हॉट चॉकलेट, कसं वाटतं दाखव. एक सिप, एक एक दे ना, एकच. मी आंघोळ करणार आहे आता, मी अख्खा भिजलोय, मला कसं तरी होतंय.
गरम. ओ
ठसका पण लागलं, गरम पण लागलं.
काय झालं मग?
आपने मन से नहीं दिया ना भैया को, ऐसे किया ना मेरे भैया के साथ.
नाही रे, दिलं रे, नाही नाही रे
हा ना, देख ना यार.
इतने प्यार से लाई उन्होंने और आपने बुरे नजर से दिया ना.
बाबा,
अरे शी रे.
अजिबात नाही. मी असं ना कधीच नाही करू शकत, कधीच नाही.
आपको क्या खाना है?
हां, मला काय खायचं, मला काय खायचं आहे? एकतर फ्रुट्स किंवा एकतर मॅगी.
आज भाभी के लिए princess treatment.
तिच्यावर आहे.
Princess treatment by doll.
आणि गाईज सगळे खूप जास्त कमेंट करतात ना. आज मी काय इकडे बघा नेमकं ना, मला आता मी तुम्हाला जसं म्हणलं की कॉन्टेंट नव्हता, डॉलीच्या मेसेजमुळे मला कॉन्टेंट सुचला. आता कॉन्टेंट सुचला प्लस मला काम पण आलंय. तर ह्यांना मी आता म्हणलंय जर मी आता ब्लॉग शूट केलाय तर इथनं पुढं तुम्ही कंटिन्यू करा, मला बाहेर जायचं थोडं कामाने. तर इथनं पुढं ना हा ब्लॉग हे दोघं कंटिन्यू करतील. डॉल जसं म्हणली की आज आपण प्रतिभाला म्हणजे तिच्या वहिनीला प्रिन्सेस ट्रीटमेंट देऊ, बघू ती कशी प्रिन्सेस ट्रीटमेंट देते. आज तू ऑर्डरवर ऑर्डर कर, ठीक आहे? सगळ्यांनी हे करा, गेट वेल सून म्हणा तिला. तुम्ही प्रार्थना करा देवाला, अशी नको ती परत कधी.
यार मला माझा असं फेस दाखवू नाही वाटत आहे.
जा आजारी पडलं सगळेच डल पडतात, तू काय हिरोईन पडतात चांगलं चांगलं.
पण खूपच डल दिसतीये.
आमची तर आहे ना हिरोईन तू.
त्याच्यामुळे.
ठीक आहे, anyways guys get well soon म्हणा प्रतिभाला.
आज मम्मी नाही आहेत नेमकी घरी, त्याच्यामुळं दीपक आणि डॉल दोघंही माझी खूप काळजी घेतात. आणि जसं की नेहमी मी घरी असल्यावर घरचे पण तिकडे काळजी घ्यायचे माझ्या घरचे, तर असं आठवण येते कधी कधी आजारी पडलं की घरच्यांची. पण ठीक आहे, इकडे हे सगळे आहेत त्याच्यामुळे काही वाटत नाही आहे. पण आता सकाळपासून तर दीपकने खूप काळजी घेतली, पण आता थोडीशी त्यांची फिरकी घेते, जरा मजा घेते. बघू. आहो आहो, इकडे या ना, या लवकर. अरे काय हो, कुठं चालले रेडी होऊन एवढे?
ओपनिंग आहे ना, जावं लागतंय.
अच्छा, मला सोडून जाणार?
आलोच लगेच, जायचं प्लॅन तर नव्हता काल. बोल.
मला ही हॉट बॅग भरून द्या आणि मला थोडेसे माझे तळपाय दाबून द्या. आणि बाकीचं असं नाही म्हणत नाही कोणत्या गोष्टीला. म्हणजे मी खरंच एवढी लक्की आहे ना, मला खूप छान घर भेटलं आहे. असं टेन्शन नाही कोणाचं की काय, मला माझ्या करिअरच्या बाबतीत सपोर्ट करणारं, एवढं समजून घेणारं, काळजी करणारं असं घर भेटलं आहे.
तुमचे तळपाय दाबायचे ना, द्या.
पाय फक्त
हो हो हो, माझं भेटलं. जेवढी ती मशीन आणली ती मागातली, ते वापरायचं नाही, पण माझ्याकडनं करून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये प्रेम आहे ना तुमचं.
प्रेम आहे.
मशीन मशीन आहे, तुमचा हात तुमचा हात.
लय नको हसू, तुला प्रिन्सेस ट्रीटमेंट भेटते तर. गाईज मी खरं एक अजून सांगतो, मी हे प्रत्येक वेळेस करतो बरं का, हिचा नाही मम्मीचा असो, पण कधी असं हे नाही केलं ना म्हणून थोडीशी लाज वाटते मला. हिच्यापेक्षा तर मम्मीचे खूप दाबतो मी पाय. फोन आलाय ना.
त्या मशीन मध्ये घे, मी 2 सेकंडच, अजून 2 मिनिटं करतो. त्याच्यात चांगले हॉट बॅग आहे, हॉट एअर वगैरे आहे, बॅग नाही.
त्यांच्यात हॅलो. नाही नाही, नको.
दे दुसरा पाय.
गुणाचा ग माझा नवरा. मला ना माझे पाय खूप गार पडतात, त्याच्यामुळे मी ह्यांना म्हटलं थोडंसं हे करून, सकाळी पण हे करून दिले.
सकाळी मी दिली ना तुला, स्वतः नाही बोलली, मी दिली, मी मी मैंने दिए.
स्वतः मी ना, <laughs> स्वतः मी है ना.
हा, स्वतः मी काळजी आहे मला. परत बोलू नको कधी असं मला म्हणले ना तुम्हाला माझं पडलं नाही, काळजी नाही, तर हा ब्लॉग बघ.
हा ना, मागच्याच व्लॉगमध्ये बोललेले मी.
गाईज, 100 गोष्टी चांगल्या करा, पण एक जर चुकलं ना डायरेक्ट तू काय केलं माझ्यासाठी, तुम्ही काय करता माझ्यासाठी, असं असतं यांचं. तू नाही
असं एवढं नाही बोलत मी,
कधीतरी बोलते ना असं,
कधीतरी होतं रागात असं.
रागात नाही बोलत, पण असं ना का सगळं विसरून जायचं.
<laughs>
बरं ऐक, ती मशीन घेतली आपण एवढी, त्याच्यात तुला चांगला अजून फरक पडेल.
जावा तुम्ही. ऐका,
या महाराणी या,
काय महाराणी काय नाही.
पुढं घे.
ठीक आहे, मागे घ्या थोडी मस्त.
बस, पाय एकदम खाली गेले.
बस थांबा, मी हां हां
चेन बघा, पाय पुढं घे थोडे.
झालं.
तुला एवढं बरं वाटत नाही नी. मीडियम का लो?
मीडियम, लो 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 लो, तळपाय मीडियमच करा मला, सहन नाही होत मला आधीच.
काय दुखायचं बघ, हे सण होतंय का? मीडियमच आहे, असं ठेव.
नको नको, तसं नको, असंच ठीक आहे.
डॉल आली.
महाराणी डॉल कुठे गेलती?
नारळ पाणी आणायला वहिनीला.
कोणाला? प्रिन्सेस वहिनी ना? प्रिन्सेस वहिनी
आज माझे सगळे काळजी घेतात, उद्या मला फटकवू नका तुम्ही.
कोण नाही फटकत.
नाही नाही, म्हणजे हां बरं वाटतंय जरा.
बरं वाटतंय का?
काय झालं?
काय मारलं तू? अरे यार, हिच्याकडे कॅमेरा काय नाही केलं मी. क्रिस्टल हे क्या हो गया? मार क्रिस्टल, काट
मैंने ऐसे किया था.
किडू, काट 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 किडू, काट काट किडू, काट काट काट. क्रिस्टल माझंच ऐकते. गाईज, आमचा क्रिस्टलचा पण बर्थडे येतो आता, तो ब्लॉग तुम्हाला हवाय का? बघा, 23 जूनला किट्टूचा बर्थडे. इथून तिचे फोटो स्टार्ट होतात. एवढंसं बाळ असताना आणलंय आम्ही, एवढंसं बाळ. गाईज, मला आता आलाय फोन, मित्र आलाय घ्यायला, मला जावं लागेल आता.
ऐसे कपल जैसे पीना.
<laughs> ये हमने कभी नहीं किया, तेरी वजह से आज पहली बार हो रहा है.
गए वो दिन. हाँ.
करो करो.
90s love.
हो नाही, मला टेस्टी लागते, मी संपवून बरं का पी सगळं बाद झालं.
प्या ना प्या.
सो गाईज, आता मला ब्लॉग मधनं थोडं 1-2 तासासाठी जावं लागेल, पण डॉल आणि पतू करशील नाही डॉल हा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे.
हा.
बघू आता, मला नाही माहित हे कसं करतील काय करतील यांचं बघू.
आणि आमची डॉल तुम्हाला किती आवडते आम्हाला सांगा. खूप जणांचे कमेंट्स होते.
हो लय कमेंट्स आहे प्रत्येक ब्लॉगला, ही एवढी जरी दिसली ना 2 सेकंड डॉल सोबत हे करा, डॉल सोबत ते करा, आणि हे बघा नाटकं. So guys, I have to go now, मला जायचंय. ए तुम्ही दोघं चांगला ब्लॉग कंटिन्यू करायचा बरं का, माझ्या ऑडियन्सला आवडला पाहिजे.
माझ्या
आपल्या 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 काळजी घ्या. येतो मी.
लाज, लज्जा, शरम.
लवकर या.
कुछ ज्यादा नहीं किया वल्गर राजा जखीरी. चल.
You are cardamom tea ma'am.
तिला माहिती आहे मला ह्या टायमिंगला चहा लागतो, तर तिने माझ्यासाठी चहा बनवले आणि स्वतः अजिबात चहा पित नाही. डॉलला खूप चांगल्या सवयी आहेत की बिलकुल Conscious आहे खूप.
Health conscious.
आणि इथे मी काय डॉल, मला आज एवढी काळजी घेतली ना तर मला असं आता थोडंसं असं बरं वाटतंय, गरम होत आहे जरासं.
फैन लगाओ. चाय टेस्ट करके बताओ कैसी बनी है.
मस्त इलायचीवाली छान झाले. डॉल सगळं जेवण किंवा काही आधी करत नव्हती, पण आता खूप छान बनवायला लागली आहे सगळं. कसं काय डॉल अचानकच
शादी की उम्र हो गई है ना.
शादी की उमर, मी तेच बोलणार होते पण म्हटलं बोलू की नको, बोलू की नको असं झालं मला, त्याच्यामुळे बनवते सगळं. एक दिवशी ना आम्ही तो पण ब्लॉग घेऊ, आहे की नाही, आपण काय काय बनवतो काय नाही असं चालू असतं आमचं. म्हणजे रिअलमध्ये म्हणजे असं कधी डॉल पावभाजी वगैरे या त्या गोष्टी असं सगळ्याच गोष्टी खूप छान बनवतात. Thank you so much, एवढी काळजी घेता आज माझी. आणि आता आम्ही घरामध्ये दोघीच आहे, तरी पण आहे सोबत. मम्मींना मिस करते.
आज के ब्लॉग का टॉपिक होगा saying yes to my बहिणी फॉर 24 आवर्स.
काय
<laughs> आज आपसे मुझसे क्या करवाना है करवा लो.
नाही बाबा, जास्त त्रास नाही देणार, <laughs> एवढं ठीक आहे.
ये सिर्फ मैं इसलिए कर रही हूँ क्योंकि आप बीमार हो. तर मी माझ्या वहिनीसाठी मॅगी बनवते आहे because she is on her periods आणि त्यांना लई जास्त त्रास होतो. मुली समजू शकतात ह्या गोष्ट काय गेस. आणि त्यात मम्मी पण घरी नाही आहे आणि असं काही नाही आहे की त्यांना बरं वाटत नाही आहे म्हणून आम्ही हे सगळं करतो आहे. आमच्या घरात हेच असंच असतं की if in case मला बरं नाही वाटलं तर त्या पण माझ्यासाठी एवढं काय काय करतायत, तर मला पण फील झालं why not, मी पण करते त्यांच्यासाठी. आणि आमचं बॉन्ड लाईक त्यांनी सांगितलंच आहे, we are best friends. एक मिनिट, मी मराठीत का बोलते आहे? मी हिंदीत बोलणार, माझी मराठी चांगली नाही आहे. <laughs> सो मैगी बनाते हैं, उनको खिलाते हैं. उनका बहुत मन था मैगी खाने का, मैगी एंड फ्रूट्स. तो मैं अभी मार्केट जाके फ्रूट्स लेके आई हूँ एंड मैगी भी ऑलमोस्ट रेडी है, तो let's go.
डॉलने माझ्यासाठी मॅगी बनवली आहे आणि फ्रूट्स खाऊ वाटलेले तर फ्रूट्स आणले आहेत. अगो बाई ग, तुमच्याकडं आहे का अशी गोड ननंद?
स्क्रिप्टेड है गाइस, स्क्रिप्टेड.
अजिबात नाही. सुख म्हणजे नक्की काय असतं?
मेरी डाइट चालू है और आप मेरे सामने मैगी खा रहे हो.
तुझं किती दिवसाचं आहे? 3 दिवस. फक्त ताकावरच मॅडम, एवढं माझ्याकडनं नाही होऊ शकत. चांगलं असतं खा ना.
लास्ट टाइम भी आपने आइसक्रीम की वजह से मेरी डाइट तोड़ी थी.
ठीक आहे ना, पण खाऊ शकतेस. बोर होतोय आज, घरामध्ये कोणीच नाही आहे तर खूप जास्त.
क्या करना है आपको बताओ?
डान्स.
तबीयत खराब है, डांस करना है आपको?
नाही, तू करून दाखवणार.
मेरे को डांस का डी भी नहीं आता.
आता
नहीं आता.
गाईज, तुम्ही माझ्या संगीतचा ब्लॉग बघू शकता, त्याच्यामध्ये डॉलने डान्स केलेला आहे.
ब्लॉग मैंने एडिट किया, मैंने मेरे सारे क्लिप्स निकाली थी.
शपथ कसली आहेस ग? बोल. मला बोलले होते की लवकर येतो म्हणून आणि एवढं टाइम नाही आलं. आता किती वाजले? 9:30 वाजले ते. आलो मी 1-2 तासात. किती वेळ लावला तुम्ही?
3 तास.
का?
की नींद नाही आंदी. मी चौकात थांबलो येऊन तिकडं, तिथनं लगेच आलो. मग दुकानावर बसलो, 8 वाजता दुकान बंद केलं. मग मॅगडीला गेलो, मॅक्सवेल खाल्लं एक, मग आलो. आता मला भूक लागली.
आणि आम्हाला काय बोलले?
हा, काय बोललो?
जेवायला घरी येणार आहे.
मॅक्सवेल आईस्क्रीम खाल्ली, इच्छा आली म्हणून.
शुगर.
आणि म्हणतात मला डाएट करायचं आहे.
बघ ना तू आता बॉडी
मैंने यहाँ पे 2 दिन से कुछ भी नहीं खाया है.
किसने? गाईज, माझं वॉच कलेक्शन बघायचं का तुम्हाला?
नाही.
बास.
काय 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 केलं?
बास म्हणलं.
क्यू.
मला लय आवड आहे घड्याळ कलेक्ट करायची.
और कितने कप्पे में खाली है?
एक, दोन, तीन, चार. एक होतं, एक फुटलं, एक टिनू घालून गेलाय.
म्हणते मला एक वॉच घ्यायचंय, तर देताय तुम्ही मला घेऊन?
घेतो, घेतो.
किती देऊ?
किती गरीब आहे मी बघ शकतो. पैसे दे मला. हे गरीब गरीब लोक. एक जीन्स फाटली आहे.
छान आहे. तुम्ही ना किती पण असं केलं ना गरीबासारखं, तरी पण वाटणार नाही की तुम्ही गरीब आहे.
मी गरीब आहे. सो माय यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? आणि रात्रीचे आता 1 वाजलेत आणि आम्ही ब्लॉगच एंड करायला विसरलो होतो. आणि प्रतिभा झोपली आहे, तिला परत थोडा त्रास झाला. तर मी आणि डॉल तिच्यापाशी बसलो थोडा वेळ. असं नाही का आम्ही गेम्स खेळल्या. गेम्स म्हणजे असं धर्मशास्त्र ते असं असतं ना, तसं काहीतरी खेळलो, मग टाइमपास केल्या, मग जुन्या गप्पा मारला. माझा भाऊ आला, मग आम्ही थोडे फॅमिली टॉक्स केले, बोलत बसलो हे ते. मग
तू बोल.
प्रतिभा झोपली का?
हाँ.
तुम्ही ब्लॉग नक्की चांगला केला ना गाईज? ह्या पोरीने केलाय का ब्लॉग नक्की चांगला यावेळेस सांगा बरं.
मैं कॉन्शियस हुई थी बहुत.
म्हणतीये मला खूप वेळा असं हे झालं ते झालं. सो गाईज, हा ब्लॉग एंड करू आता आपण इथंच आणि पुढच्या ब्लॉगची वाट बघा. आणि जर तुम्ही इथवर हा ब्लॉग पाहिला आहे तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्यावर तुमचं असंच प्रेम राहू द्या. तर तुम्हाला असं लास्ट प्रतिभा बघू आता काय करते, झोपली का ती? हळू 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 हळू. झोपले बाळ, झोपले. हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. Bye guys, good night. आता मी पण झोपतो आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्ही आता रेडी राहा. Bye bye.